नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खानापूर तालुक्यातील कार्वे येथे शिराळे खुर्दच्या दिंडीचे मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात आलंय. आमदार सुहास बाबर आणि सोनिया वहिनींसह हजारो भाविकांच्या उपस्थितीत वारकऱ्यांचे भव्य स्वागत करण्यात आलंय. कार्वे गावातील बाजीराव जाधव यांनी या दिंडी स्वागताची सुमारे सतरा वर्षांची परंपरा कायम राखली आहे. या दिंडीच्या स्वागताला दरवर्षी उपस्थित असणाऱ्या स्वर्गीय अनिल भाऊंची अनुपस्थिती सर्वांच्याच मनाला चटका लावून गेली आहे. बाजीराव जाधव यांना देखील त्यांचे वडील आप्पा आणि स्वर्गीय अनिल भाऊंच्या आठवणींना उजाळा देताना अक्षरशः गहिवरून आलंय.
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो आस या उरात दाटली.
खानापूर मतदारसंघाचे आमदार अनिल भाऊ बाबर यांचे कार्यकर्त्यांशी असलेले संबंध विठुराया आणि भक्तांचेच असल्याचा प्रत्यय कार्वे येथील दिंडीच्या स्वागताप्रसंगी सर्वांनाच आला. कार्वे गावातील कैलासवासी दत्तात्रय महादेव जाधव यांनी सुमारे सतरा वर्षांपूर्वी शिराळे खुर्द ते पंढरपूर जाणाऱ्या दिंडीच्या स्वागताची आणि महाप्रसादाची परंपरा सुरू केली. विशेष म्हणजे या दिंडीच्या स्वागताला स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी न चुकता कायम हजेरी लावली. स्वर्गीय अनिल भाऊंनी निर्माण केलेली परंपरा कायम ठेवत यावर्षी आमदार सुहास बाबर आणि सोनिया वहिनी कुटुंबासह दिंडीच्या स्वागताला उपस्थित राहिले आणि त्यांनी देखील वारी चुकायचे नाही हा जणू संदेश दिला. स्वर्गीय अनिल भाऊ आणि आप्पा यांच्या दिंडीविषयी आठवणी सांगताना बाजीराव नाना जाधव यांना अक्षरशः गहिवरून आले. त्यामुळे आजही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये स्वर्गीय अनिल भाऊंच्या जाण्याच्या जखमा अजूनही ताज्याच असल्याचे दिसून आले.
आमच्या वडिलांमुळे आम्हाला कैलासवासी दत्तात्रय महादेवचा आप्पा यांनी ही परंपरा रोपटं लावलं आणि त्याचंच आम्ही दरवर्षी आम्हाला मनोभावनानं सेवा करायला संधी मिळत्या. पण योगायोगानं आमच्या वडिलांचं निधन आणि अनिल भाऊंचं निधन झालं, त्यामुळं आम्हाला थोडंसं म्हणजे अतिशय दुःख होतंय की इथून पुढे मी माऊलीचरणी अशीच सेवा करायला मला संधी मिळू द्या, एवढीच मी प्रार्थना करतो.
माऊली, श्री ज्ञानेश्वर माऊली सांप्रदायिक संस्था शिराळे खुर्द ही शिराळ्यावरून येणारी दिंडी आज खानापूर तालुक्यातील कारवे येथे आदरणीय बाजीराव नानांच्या घरी या दिंडीचे स्वागत होत आहे. आणि गेली अनेक वर्ष या दिंडीचे स्वागत या कुटुंबाच्या मार्फत, कैलासवासी आप्पांच्या मार्फत खऱ्या अर्थानं या दिंडीला सुरुवात झाली. ती परंपरा, तो वारसा नानांनी आणि त्यांच्या चिरंजीवनी आता इथून पुढं त्यांच्या पश्चात सुद्धा आप्पांच्या पश्चात चालू ठेवला आहे. आणि मला अत्यंत मी ह्या कुटुंबाच्या मनापासून आभारी आहे. गेली अनेक वर्ष ह्या दिंडीच्या स्वागतासाठी कैलासवासी अनिल भाऊ या दिंडीच्या स्वागताला कायम असायचे. त्यांच्या पश्चात जशी परंपरा नानांनी पाळली तशी परंपरा आजही त्यांनी मला, आता माझंही दुसरं वर्ष आहे की स्वागताला दिंडीला मला ते कायम बोलवतात आणि मी काहीही काम असेल तर सगळं बाजूला ठेवून ह्या दिंडीच्या स्वागताला या ठिकाणी येतो. कारण अत्यंत गेली अनेक वर्षाची परंपरा वारकरी संप्रदायाची ही माऊलींची पालखी आता म्हणजे खऱ्या अर्थानं सात्विकता एवढ्या एकाच गोष्टीमध्ये राहिले. दिंडी आणि वारकरी आणि आमचे ज्ञानेश्वर माऊली एका गोष्टीतली सात्विकता जपण्याचा प्रयत्न ही सगळी मंडळी करत आहेत. मी ह्या कुटुंबाचा आभार मानेन की खूप मोठी सेवा यांच्यामार्फत या दिंडीची केली जाते. मी सर्वांना या दिंडीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो.